भाजपाचे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचे सुपुत्र सुवेंद्र गांधी यांनी अखेर लोकसभेसाठी अपक्ष उमेदवारी करणार नसल्याचं जाहीर केलंय. विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांच्यासह भाजपाच्या प्रदेश पदाधिकाऱ्यांनी सुवेंद्र यांच्याशी मनधरणी करीत त्यांना उमेदवारीपासून परावृत्त केलं. नगरचे भाजपचे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना लोकसभेची उमेदवारी नाकारल्याच्या निषेधार्थ अपक्ष उमेदवारी करण्याचा मनसुबा जाहीर करणारे त्यांचे चिरंजीव माजी नगरसेवक सुवेंद्र गांधी यांनी अखेर माघार घेतली आहे. वडिलांनी तसंच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी समजूत काढल्यानं उमेदवारी न करण्याचा निर्णय घेतलाय, असं त्यांनी बुधवारी सायंकाळी घेतलेल्या समर्थकांच्या बैठकीत जाहीर केलं. भाजपनं यंदा नगरमधून डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी दिली आहे. मात्र खासदार गांधी यांना उमेदवारी नाकारल्यानं त्यांचे समर्थक नाराज झाले. त्यामुळंच त्यांचे चिरंजीव सुवेंद्र गांधी यांनी अपक्ष उमेदवारी करण्याचं जाहीर केलं होतं. त्यामुळे भाजपच्या गोटात खळबळ उडाली होती. या पार्श्वभूमीवर त्यांनी उमेदवारी न करण्याचं जाहीर केल्यानं भाजपसह विखे समर्थकांच्याही चेहऱ्यावर हसू फुललं. समर्थकांच्या बैठकीत गुरुवारपासून पक्षप्रचारात सक्रिय होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. 1999मध्ये खासदार गांधींना जिल्हाध्यक्षपदासाठी डावललं. 2004ला लोकसभेसाठी डावललं. 2009मध्ये मोठा संघर्ष केल्यानं पक्षाचे लोकसभेचे तिकीट मिळालं आणि ते विजयी झाले. मात्र परत 2019ला लोकसभेचं तिकीट कापलं. असा सातत्यानं त्यांच्यावर पक्षाकडून अन्याय झाला असला तरी त्यांनी पक्षनिष्ठा कणभरही कमी केली नाही. त्यामुळे त्यांचाच आदर्श ठेवून अपक्ष उमेदवारी न करण्याचा निर्णय घेतल्याचं सुवेंद्र गांधी यांनी सांगितलं. महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.